येथील प्रसिद्ध समोसा आणि वडा तसेच संगमवडा मिळण्याचे प्रमुख ठिकाण. वडा, संगमवडा, समोसा, पाण्याचा जार आहे. पाणी थंड असतं का नेहमी?
हा नाही, नळाचं पाणी ठेवतो आम्ही, जारचं ठेवत नाही.
पाणी प्यायला थंड? नळाचं पाणी ठेवता, परत ठेवत नाही. बर, गर्दी भरपूर असते तुमच्या दु- हॉटेलमध्ये.
नाही, आहे गिऱ्हाईकाचा प्रतिसाद आहे, व्यवस्थित आहे.
हां, श्याम समोसा आणि वडापाव सेंटर, बा उमानगरीत. आपलं नाव काय आहे सर?
अमोल अर्जुन धावडे.
अमोल अर्जुन धावडे.
धावडे.
बर, हे किती वर्ष झाले सध्या सुरू करून?
एकोणीसशे नव्याण्णवपासून चालू आहे.
एकोणीसशे नव्याण्णव, भरपूर वर्ष झाले, चौदा वर्ष होत आले. बेस्ट. तेव्हापासून आहे गर्दी भरपूर.
नाही, लॉकडाऊनमध्ये जरा थंड पडलं होतं जरा, लॉकडाऊन नंतर ना, हां, लॉकडाऊन नंतर ना जरा व्यवस्थित चालू आहे.
लॉकडाऊनमध्ये थंड पडलं होतं, आता पुन्हा प्रतिसाद भरपूर आहे का? सर, दररोज पाचशे हजार जातात समोसे गिऱ्हाईक.
हां, गिऱ्हाईकाचा आहे प्रतिसाद.
बर, तरी हां कर.
रोज हा हा हजार बारा हजारच्या समोसे जातात.
बर, बनवणारे पण भरपूर आहात तुम्ही.
गुडविल चांगला आहे. हां,
बनवणाऱ्यांचं शूटिंग घ्यावं लागेल. समोसा गरम. दररोज किती ते किती असतं टायमिंग?
सकाळी नऊ ते नऊ.
सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत, दिवसभर चालू.
दिवसभर.
बर, एक नंबर बटाटे. मावशी, काम चांगलं चालू आहे. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. छान. काय व्यवस्थित आहे ना काम?
हॅलो, हाँ अबू भाई, कूपन है, है क्या तुम्हारे पास?
खाद्यतेल छान वापरता. कुठल्या? संजय सुप्रीम, एक नंबर तेल आहे.
हाँ हाँ, भेटला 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 भेटला.
बर, क्वालिटी. आणि कितीला आहे ते समोसा?
हाँ बरं, हां ठीक आहे, दहा.
फक्त दहा रुपये का?
हां, दहा रुपये समोसा, दहा रुपये वडापाव, दहा रुपये संगम पंधरा रुपये.
एवढं कमी रेटमध्ये मिळत आहे. तर फक्त संगमवडा पंधरा रुपये, वडापाव दहा रुपये.
पंधरा रुपये समोसा दहा रुपये.
ओके, धन्यवाद.
ओके.